पिंड कसली बनवलेली आहे ना. भालोदचं दत्त मंदिर म्हटलं की ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहिती आहे या मंदिराबद्दलचं, कारण त्यांचे नियम आपण नको मोडायला. आपण एकाने मोडले तर बाकीचे आपल्या पाठीमागं असतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलोय तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तर सकाळचे 11 वाजलेत, म्हणजे 10:45 वाजलेले आहेत. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. आज आपण चाललो आहे भालोदला, म्हणजेच आपल्या स्वामी संपदा चॅनलचं शूटिंग आणि प्लस आपलं ब्लॉगिंग आहे आणि 2 दिवस आपण तिकडं स्टे करणार आहे. तर तिकडं स्टे करायचं कारण की आपणाला तिकडं आजूबाजूचा परिसर पण बघायचा आहे. 2 दिवस आपण तिकडं स्टे करणार आहे. तर आता मी आणि ताई आम्ही दोघं पण सोबत आहोत. तर तुम्ही बघताय आपली हॉर्नेट पण तयार आहे आणि हे बघा ताई पण हेल्मेट घालून फुल रेडी आहे. आपणाला आता हेल्मेट वगैरे मेन म्हणजे आपला गोप्रो सेटअप करायचा आहे आणि सगळं सेटअप झालं की आता निघतोय आपण. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला बाईकवर भेट. आज रविवार असल्यामुळं रोडला बिलकुल गर्दी दिसत नाही. आता सकाळी तर दिसत नाही, दुपारी 4च्या नंतर माहिती नाही. आता एकदम रोड खाली खाली आहे. संडेला बाहेर पडणं म्हणून चांगलं वाटतं, गर्दी नसते ना बिलकुल. तर आज पण आपला नेहमीचा रोड आणि आता इथून आपणाला 85 किलोमीटर जायचं आहे. द्राक्षाच्या ढिगाऱ्याच्या ढिगारे लागलेत हा गाड्यावर विकायला. द्राक्ष आहेत, टरबूज आहेत, काळे द्राक्ष आहेत, नारळ पाणी. वा, त्याच्यावरून कळतं की उन्हाळा आला म्हणून. आता सगळे फळं आता हायवेला विकायला दिसतात. त्या दिवशीपासून इथंच आहे पवनचक्की. पवनचक्कीचं पातं म्हणजे आता 3 दिवस झाले इथंच आहे. आपण कायावरूनचा ब्लॉग बनवला ना तेव्हापासून, म्हणजे 29 तारखेला गेलो होतो का? हो, 29 तारखेपासून इथंच दिसतंय सुंदरपुरा. भलत्या मोठ्या मोठ्या पात्या असतात हा पवनचक्कीच्या. नवीन JCB 2 आहे तर कोरे कर करीत. काय किंमत असेल बरं या JCBची? ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा नवीन JCBची काय किंमत असते ते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता आणि कमेंट करत नाही, काय राव मित्रांनो, असं असतंय का? व्हिडिओ बघता आणि कमेंट पण करत जावा जरा, म्हणजे कमेंट केली की मला आणखीन मजा येते की बाबा आणखीन व्हिडिओ छान छान बनवायला पाहिजे आपण. म्हणून तुम्हाला सांगतो कमेंट करत जावा. व्हिडिओ कसे का असेना, चांगली करा वाईट करा कशीही करा, पण कमेंट केलेली कधीही चांगली, कारण आम्हाला उत्साह मिळतो ना तेवढाच. बघा हे दुसरं पवनचक्कीचं पातं किती लाईट निर्माण करीत असेल बरं हे पातं, सांगा मला. आता काय दिवसात आपली ट्रिप होणार आहे महाराष्ट्रामध्ये, येणार आहे श्रीवर्धनला, मित्रांना भेटायला येते आपल्याला. तेव्हाचा ब्लॉग नक्कीच बघा. श्रीवर्धनला खास मित्रांना भेटायला येते श्रीवर्धन.
जे जे वाट बघून बसलेत आमची, खास त्यांच्यासाठी श्रीवर्धन ट्रिप करायची. सादली गावात पोचलो आम्ही आता. सादली आणखीन आपणाला इथून 1 तास लागणार आहे पोचायला, म्हणजेच 45 किलोमीटर आहे इथून. शिनोर 10 किलोमीटर आहे इथून, मालसर 15. आणि आपणाला मालसरच्या ब्रिजवरून जायचं आहे त्या उड्डाणपुलावरून. बघा दोन्ही साईडला केळीच्या बागा आहेत. आता केळी, आता पाठच्या एका शेतकऱ्याने केळीचं मस्तपैकी दोन शेर भरले होते. बघा सिनोर लालो सिनोर, आणि इथून मालसर 5 किलोमीटर दाखवते आपणाला. मालसरला जायचे आपणाला इथून. नारळ बघा, नारळ बघितलं की कोकणातली आठवण येते आपणाला. नारळ आणि केळी, केळी काय एवढी नसती कोकणात, पण नारळ भरपूर आहे. नारळ आणि सुपारीच्या बागा भरपूर आहेत. हे बघा, हे नारळ आहेत सगळे, समोर पण दिसतात. आम्हाला तो ब्रिज बघायचा. आम्ही काल आल्यावर एक ब्रिज बघितला होता, त्या ब्रिजवरून आम्हाला जायचं म्हणून आम्ही हा रस्ता घेतला, नाही तर दुसरा हायवेने होता. लय भारी रोड केलेला हा. राजपिपळा खालच्या साईडनं गेलं तर मालसरमध्ये जातं, आणि वर त्या आपला डायरेक्ट हायवेवरून गेलं की राजपिपळा दाखवतोय. तर आपण आता राजपिपळ्यानंच जाणार आहे. क्लास रोड केला काय पण म्हणा मित्रांनो. काल आम्ही हाच ब्रिज बघितलेला आहे, म्हणजे ॲक्च्युली त्या ब्रिजच्या खालून गेलो होतो आम्ही, आणि आता जातोय आम्ही वरून त्याच्या, कारण या ब्रिजसाठीच आम्ही हा रोड निवडलेला होता. आणि राईट साईडला बघा केळीचे झाडं कसले दिसते तो, राईट साईड लेफ्ट साईडला सगळीकडे केळीच केळी दिसते बघल तिकडं. मस्त ब्रिज केलेला आहे. आणि हा नदी क्रॉस करून आपणाला पलीकडल्या साईडला सोडतो हा रोड, म्हणून आपण हा रोड निवडलाय. जसा तिकडून पण होता, पण ही नवीन ब्रिज झाला आणि रोड पण नवीन आहे, तर माहिती होण्यासाठी आपण हा रोड घेतलेला आहे. हा vlog न कट करता बघा, न पळवता रे. हवा एवढी लागते ना, कारण वरून तो नाही ना रोड, त्यामुळे. याच्यातच तुम्हाला आता मला वाटतंय नर्मदा मैयाचं पण दर्शन होऊन जाईल आज सकाळी सकाळी. सकाळी सकाळी म्हणजे वाजले तर 12:30 वाजले आता. बघा Narmda Maiyya दिसतंय का नाही? हो, पात्र दिसलं का तुम्हाला? हे कसलं दिसतंय, भारी दिसतोय ना, क्लास दिसतोय. पाणी बघ ना किती मोठं साचतंय इथंच. इकडल्या साईडला पण हे बघ पात्र बघ कसलं दिसतोय ते, भरल्यावर तर किती भारी दिसल ना.
पावसाळ्यात तर पावसाळ्यात येऊ आपण या रोडला एकदा. तर चला मित्रांनो, बघितलं ना तुम्ही पण narmade har. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हा उड्डाण पूल तर कमेंट करून सांगा. मला तर भरपूर आवडला. आपण पावसाळ्यामध्ये नक्की एकदा राईड करायला येऊ इकडं. इकडे यायचं कारण पावसाळ्यात हेच की पूर्ण नदी भरलेली दिसते इथून, दोन्ही साईडचे पात्र भरलेलं असतं ना, त्यामुळं. पूल संपला, सगळं संपलं आणि आता इथून निघालोय आम्ही. आता नदीच्या आपण त्या काठाला पोहोचलो, म्हणजे दुसऱ्या तटावर पोहोचलो. उमल्ल्यात पोहोचलो आम्ही आता. उमल्ला गावाचं नाव आहे उमल्ला. आणि हा आहे भालोदचा रोड, राजपारडी तो भालोद. 7 किलोमीटरचा अंतर आहे आणि रोड पण मस्त आहे. आता थोडासा इथं आहे म्हणून थोडंसं पुढे गेलं की छान रोड लागेल आपल्याला. आता काय भालोदमध्येच पोहोचलो आता डायरेक्ट आपण. आणि आता निघाले आम्ही मंदिराकडे जायला आणि मंदिराच्या शेजारीच नर्मदा नदी आहे. म्हणजे पिंड कसली बनवलेली आहे ना, एकदम नदीच्या कडेला मंदिर आहे. गावागावातून फिरून फिरून आल्याच्या नंतर पोहोचलो आपण फायनली. हा बघा समोरच Narmda Maiyya, कसलं पाणी दिसतंय इथं, सगळ्यात जास्त पाणी इथं दिसतंय. तर चला मस्तपैकी आता फ्रेश होऊ आणि मग भेटतो. मस्तपैकी आराम करून झालेला आहे आता. आणि आम्ही दुपारी मला वाटतंय 12-1 वाजताच पोहोचून गेलो होतो, तर तुम्ही बघितलंच. तर आता वाजले 4, तर बसलोय मस्तपैकी, आराम झाला थोडा वेळ, जरा झोप काढली एक, आणि झोप काढून मग आपल्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. आता बसलोय मी मस्तपैकी झुल्यावर आणि समोरच तुम्ही बघितलं ना माझ्या, तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. तर हे बघा, हे आहे Narmda Maiyya. एवढं मस्त वातावरण आहे ना इथं, आणि अगदी शांत वातावरण आहे, म्हणजे असं किलबिलट नाही काय नाही, मस्त एकलाच बसलोय. ताई तिकडं शूटिंगची तयारी चालू आहे आता आमची. आणि आता आज जेवढं कवर होईल, म्हणजे आज आम्हाला झाडांचं सगळं शूटिंग संपवायचं आहे. झाडांचं सगळं शूटिंग संपवून उद्या परत आपणाला अध्यात्माच्या रिलेटेड जेवढं शूटिंग करता येईल तेवढं करायचं आहे. शक्य झालं उद्या संपवायचंच आहे आपणाला शूटिंगचं, आणि मग कदाचित आपणाला घराकडे जायचं आहे किंवा मग जर नाही झालं तर मग परवा निघायचं आहे. तर असं प्लॅनिंग आहे सध्या तरी, तर बघू आता. आणि आतमध्ये भालोदच्या मंदिरामध्ये तर शूटिंग घेता येणार नाही आपणाला, कारण की काय झालं की मंदिराचं काम चालू आहे आणि काम चालू असल्यामुळं शूटिंग तर ऑलमोस्ट शक्य नाहीच आहे आपणाला. बाकी तर Narmda Maiyya वगैरे आजूबाजूचं तर शूट करता येईलच. आणि आता आम्ही जिथं शूटिंगला जाणार आहोत ती पण बघू आता. आणि शूटिंग आपलं ऑलमोस्ट आजूबाजूलाच होणार आहे सगळं. पूर्ण परिक्रमावासी येतात या मंदिरात राहायला. भालोदचं दत्त मंदिर म्हटलं की ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहिती आहे या मंदिराबद्दलचं. तर इथं महाराज पण आहेत, महाराजाशी पण गप्पा गोष्टी झाल्या आल्याच्या नंतर. मग इथं पण भरपूर आता नवीन नवीन काम सुरू आहे, म्हणजे इथं मंदिराचं पण भरपूर काम चालू आहे आता सध्या. आधीपेक्षा खूप बदल झालेला आहे या मंदिरामध्ये. जेव्हा मी ऑलमोस्ट 2-3 वेळेस येऊन गेलो, मला वाटतं हा तिसरी वेळेस असणार आहे किंवा चौथी वेळेस असणार आहे माझी यायची मंदिरात भालोदला. तर तेव्हापेक्षा आणि तेव्हा आणि आत्ता खूप बदल झाला आहे मंदिरामध्ये आणि खूप चांगला बदल आहे. आणि असेच बदल घडत राहणार आहेत मंदिरामध्ये, म्हणजे चांगलं डेव्हलपमेंट होती आता. तर लोकांना राहायची सोय वगैरे चांगली केलेली आहे इथं. आणि महाराज पण एकदम असे हे आहेत, मनमिळाऊ आहेत, सगळ्यांसोबत गप्पा गोष्टी करतात, सगळ्यांसोबत हसून खेळून असतात. तर आत्ता चाललं आहे मंदिराचं काम चालू असल्यामुळं त्यांचीही धावपळ खूप आहे, सतत काही ना काही चालूच असतं त्यांचे कामं. तर असं आहे. तर चला आता शूटिंगला पण जायचं आहे आपणाला, तोपर्यंत तुम्ही आपला नर्मदा मैयाचा टाईमलॅप्स एन्जॉय करा.
कभी हम हमारे शरीर के साथ, मुझे लगता है कभी-कभी खेल करना शुरू कर देते हैं. मैं ऐसा नहीं कहती हूँ कि एलोपैथी बहुत ही अच्छी पैथी नहीं है, लेकिन कहीं ना कहीं उसका दुष्परिणाम हमारे शरीर पे देखा जाता है. आयुर्वेद एक ऐसा विषय है कि जो बहुत ही धीरे-धीरे हमें हमारे कोई भी रोगों के ऊपर हमें ठीक करता है, लेकिन उसके कुछ साइड इफेक्ट नहीं रहते हैं.
आत्ता आम्ही 2 शूटिंग संपवलेले इथं आणि 5:30 वाजलेले इथं. तर अजून बराच वेळ आहे आपल्यापाशी, म्हणजे आणखीन 2 आणखी 3 शूट घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे आजचं 5 शूटिंगचं टार्गेट आपलं कंप्लीट होतं आहे. तर असे 5 शूटिंग झाले की मग आपल्याला उद्या 5 शूटिंग घ्यायचे आहेत आणखीन, तर उद्या जे घ्यायचे आहेत तर ते सगळे अध्यात्माच्या रिलेटेड असणार आहेत. तर आजचे सगळे जेवढे शूटिंग होत आहेत आणि बाकी आहेत तर ते सगळे झाडांविषयी आहेत. तर शतावरी आणि मेहंदी या झाडावर शूट झालेलं आहे आता आपलं. 2 एपिसोड आपले कंप्लीट झाले तर आणि आता आणखीन 3 एपिसोड घेतो आहे. तर ताई गेले चेंज करायला, म्हणजेच ड्रेस चेंज करायला गेलेली आहे. तर आता चेंज करून आली की आपली लॅपटॉपची बॅग पण तिथं रस्त्यातच ठेवली होती आपण वरती पायऱ्यावर, तसं टेन्शन नाही आहे, पण येताना घेऊन ये म्हटलं, कारण त्याच्यामध्ये आपलं चार्जिंगचं केबल वगैरे पॉवर बँक आहे ना, तर ते आता मोबाईल आपल्याला चार्जिंग लावायला लागणार आहे त्याच्यामुळं. आणि समोर बघा बोटीतून मासे पकडायला चालू आहे, जाळं टाकते सध्या ते, खूप मोठं जाळं टाकले हां त्यांनी, ऑलमोस्ट त्या कडवून टाकत आलेले आहेत सहज आणि इथंपर्यंत आलेत आता. हे बघा हे एक दुसरी एक बोट निघाली आता, आता हे पण निघालेत वाटत नाही, हे कुठं तर दुसरीकडेच निघालेत, माहिती नाही का कुठं चाललेत ती, चाललेत तर खरी. तर चला आता संध्याकाळ झाली आहे आणि शूटिंग पण आमचं कंप्लीट झाले, म्हणजेच 5 एपिसोडचं आज शूटिंग घेतलं आहे आम्ही. आणि सगळं स्वामी संपदाच्या चॅनलचं शूट आहे, आपलं काही जास्ती शूटिंगच केलेलं नाही आम्ही, पण वातावरण एवढं मस्त झालं आहे ना आता संध्याकाळचं शूटिंग आवरून आम्ही आता बसलो आहे. आणि तुम्ही बघताय लाल भडक ड्रेस, म्हणजे आणखीन पॅकअप नाही झालं, शूटिंग होऊन जस्ट बसलो आहे आम्ही आता नर्मदा नदीच्या किनारी बसलो आहे. आणि एवढं सुंदर वातावरण झालं आहे ना, नदीचं पाणी एकदम शांत आहे. आणि एकमेव असं ठिकाण आहे भालोद म्हणजे की आम्ही आता जवळपास 2-3 ऑलमोस्ट आल्यापासून आम्ही 8-9 ठिकाणी फिरलेलो आहे नर्मदा किनारी, सगळीकडं असं वाहतं पाणी आहे, पण एकच ठिकाण आम्हाला असं भेटलं की जिथं शांत हां संत पाण्याची गती आहे, एकदम एकदम शांत आहे, एकदम म्हणजे असं धावत नाही पळत नाही, एकदम शांत.
संथ आहे पाणी, म्हणजे एकदम
आणि पाण्याचा असं जे किनाऱ्याला खळखळाट असतो ना, तर ते मस्त ऐकायला येतं.
छान नर्मदा बघत बसलोय. आता 5 शूटिंग झालेत आमचे, झाडांचे रिलेटेड आम्ही शूट केलं आहे आज. आता उद्या आम्ही करणार आहोत अध्यात्माचे रिलेटेड, म्हणजे अजून 5 शूटिंग घ्यायचे आहेत. आणि मग ते झालं की मग आम्ही निघूयात. पण आता बघू महाराज आम्हाला परमिशन देतात का, कारण की महाराजांचं प्रेम इतकं आहे की ते नेहमी थांबवूनच घेतात मला की नाही नाही एक दिवस नाही, अजून 2 दिवस तू थांब आणि मगच जा. आता उद्या महाराजांची परमिशन घेऊ आणि शरदचं पण अजून ब्लॉगिंग खरं राहिलं आहे, अर्धच शूट झालं त्याचं. तर भालोदला आल्यावर तिकडचं मंदिर घ्यायचा प्लॅन होता, पण अजून परमिशन घेतली नाही आहे त्यांनी महाराजांची. आणि त्यांची परमिशन घेतल्यावर जर ते हो म्हणाले तर मला वाटतं शरद शूट करेलच पूर्ण मंदिर, मग तुम्हालाही बघायला मिळेल. कारण की हे एकमुखी दत्त आहे इथे आणि खूप सुंदर मूर्ती आहे दत्ताची इथे आणि खूप शांत ठिकाण आहे. आणि नर्मदा तर तुम्ही बघतच आहात मागे किती छान आहे, नयनरम्य असं इथे आहे. आणि सकाळी लोकं छान इथे आंघोळीला येतात मस्तपैकी. पवित्र नदीमध्ये स्नान केल्यावर तर काय तुम्हाला माहितीच आहे काय पुण्य मिळतं ते. आणि नर्मदेचं तर आपलंच एक महत्त्व आहे. तर आम्हालाही छान वाटतं आज इथे येऊन. आता बघू उद्याचा दिवस कसा जातोय.
आज आणि आता महाराजाकडून आपण परवानगी घेऊ आधी शूटिंगची. जर त्यांनी परवानगी दिली तर शूटिंग आपल्याला कंप्लीट करता येईल, नाहीतर मग आपल्याला शूटिंग घेता येणार नाही.
येस.
कारण कसं असतं की कुठल्याही मंदिरात जायचं म्हटलं ना तर तिथले काही नियम असतात, तर तसंच इथंही नियम आहेत, पण आपण कुठल्याही मंदिराचं पावित्र्य जपलं पाहिजे सगळ्यांनी मिळून. तर आजही तसंच आम्ही प्लॅन केलेला आहे, म्हणजेच की जिथं जाईल तिथं. आता तुम्ही 2-3 ठिकाणचे ब्लॉग बघितले आपले मंदिराचे, तिथे आम्ही परवानगी घेऊनच शूट केलेलं आहे, विदाऊट परवानगीचं शूट केलेलंच नाही. तसंच आज आपणाला महाराजाकडून पण परवानगी मिळाली तर आपण इथलाही ब्लॉग शूट करायला हरकत नाही काय, पण आधी परवानगी घेऊ, कारण त्यांचे नियम आपण नको मोडायला. आपण एकाने मोडले तर बाकीचे आपल्या पाठीमागं असतात, तो तसं नाही व्हायला पाहिजे, म्हणून आधी परवानगी घेऊ आणि मग ब्लॉग शूट करू. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवायचं चाललं आहे आमचा. पुढे आता संध्याकाळी जर कंटिन्यू करायचं ठरलं तर मग करू, नाहीतर मग आजचा ब्लॉग आपण इथंच थांबवू. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की नर्मदा नदी तुम्हाला कशी वाटली. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.